नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय बातमी आहे. माय जानेवारी दोन हजार पंचवीसचा महागाई भत्ता अखेर निश्चित झाला आहे. त्यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांच्या डी एमध्ये माय जानेवारी दोन हजार पंचवीसपासून तीन टक्क्यांनी वाढ होणार आहे. प्राप्त माहितीनुसार ऑल इंडिया ग्राहक निर्देशांकानुसार डी एमधील वाढ निश्चित केलेली आहे. ही डी ए वाढ ही ए I C P आयच्या निर्देशांकानुसार निश्चित करण्यात येते. माय जुलैची डी ए निश्चित करताना जानेवारी ते जुलैपर्यंतच्या ए I C P आयचा विचार केला जातो, तर जानेवारीचा डी ए निश्चित करताना माय जुलै ते डिसेंबरपर्यंतचा ए I C P आयच्या निर्देशांकाचा विचार केला जातो. नुकतेच केंद्रीय कामगार मंत्रालयाकडून माय डिसेंबर महिन्याचे ऑल इंडिया ग्राहक निर्देशांक जाहीर करण्यात आले. त्यामध्ये माय डिसेंबर दोन हजार चोवीसचा निर्देशांक हा एकशे त्रेचाळीस पॉईंट सात टक्के इतका आहे. माय जुलै ते माय डिसेंबर दोन हजार चोवीसपर्यंतच्या निर्देशांकाचा विचार करता सरकारी कर्मचाऱ्यांच्या डी एमध्ये तीन टक्क्याची वाढ निश्चित झालेली आहे. डी वाढीचा प्रस्ताव केंद्रीय वित्त मंत्रालयाकडून महागाई भत्ता वाढीचा प्रस्ताव तयार केला असून मंत्रिमंडळाच्या मंजुरीसाठी पाठवण्यात आला असल्याची माहिती प्रसारमाध्यमाकडून समोर येत आहे. ही वाढ या फरकाची रक्कम डी वाढ या फरकाची रक्कम मिळणार. केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांना पेन्शनधारकांना पुढील महिन्यात तीन टक्के डी वाढ म्हणजे एकूण छप्पन टक्के दराने महागाई भत्ता लाभ जानेवारी दोन हजार पंचवीसपासून फरकासह मिळणार आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ सुद्धा आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.